जे आता वाशिंद शहराची रस्त्याची अवस्था आहे तीच दुरावस्था आसनगावची आहे, तीच दुरावस्था कसाऱ्याची आहे, इतर रस्त्यांची आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी हे 5 वर्षात सत्तेत असूनही निष्क्रिय या ठिकाणी ठरलेलं आहे, हेच यावरून या ठिकाणी दिसते. पण लोकप्रतिनिधी कधीही सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांना सांगून हे रस्ते तातडीने व्हावे अशी कोणत्याही प्रकारची लोकप्रतिनिधीकडून विचारणा या ठिकाणी झालेली नाही. आणि म्हणून अपना काम बनता भाडने में जाय जनता अशीच परिस्थिती आता इथल्या लोकप्रतिनिधींची आहे. आज लोकप्रतिनिधी.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदच्या खड्डेमय रस्त्याचे भिजत घोंगडे आजही कायम. 9 वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने केले होते डांबरीकरण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील वासिंद गावचा मुख्य रस्ता जुना महामार्ग या रस्त्याचे 9 वर्षापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने डांबरीकरण केले होते. मात्र 9 वर्षांपासून हा रस्ता दुर्लक्षित झाल्याने रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा झाला असून खड्डेमय रस्त्याबाबत अनेक तक्रारी करून देखील शासन, आमदार, खासदार यांनी डोळे असून आंधळ्याची भूमिका घेतल्याने मागच्या पावसाळ्यात वासिंदच्या तरुणांनी श्रमदानातून खड्डे भरण्याचे काम केले होते व वासिंदकरांना काहीसा दिलासा दिला होता. आता मात्र या रस्त्याची दुरावस्था झाली असून पावसाळ्यापूर्वी हा रस्ता होणे फार गरजेचे आहे. आपल्यासोबत आज माजी आमदार पांडुरंग बरोर आहेत. वासिंद येथील जो रस्ता आहे पांडुरंग बरोर यांनी 2015 साली बनवला होता. तो रस्ता आज 9 वर्ष झाली पूर्ण नाही झाले. बंधू, काय सांगाल आपण याबाबत?
शहापूर तालुक्यातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं वर्दळीचं शहर म्हणजे शहापूर वाशिंद शहर. आणि या वाशिंद गावाची रस्त्याची दुरावस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. मी 2014ला या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सर्वप्रथम जर कोणतं काम हाती घेतलं असेल तर वाशिंद शहरातील मुख्य रस्ता, आणि 2015ला त्या रस्त्यावर अंदाजे 1.25 कोटीचा निधी आणून तो पूर्ण रस्ता डांबरीकरण केला होता. आता त्या रस्त्याला झाले 9 वर्षे 10 वर्षे झालेली आहेत. अजूनही खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था त्या वाशिंद शहराची झालेली आहे. आज आपल्या या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी जे बोंबा मारतात, ते बाता मारतात की मी सर्वात जास्त निधी आणला, आता या बजेटला 250 कोटीचा निधी आणला अशी वल्गना करतात, तर 250 कोटीचा निधी आहे कुठं? आज तो रस्ता होणं गरजेचं आहे. मी आमदार असताना वाशिंद शहरातील मुख्य रस्ता असेल, आसनगावचा मुख्य रस्ता असेल, शहापूर शहराचा मुख्य रस्ता असेल किंवा कसारा शहरातील मुख्य रस्ता असतील, हे रस्ते 2015 साली आपण त्या ठिकाणी केले, परंतु त्याच्यावर पुन्हा डागडुगी किंवा नवीन रस्ते या ठिकाणी झालेले नाहीत. आणि म्हणून जे आता वाशिंद शहराची रस्त्याची अवस्था आहे तीच दुरावस्था आसनगावची आहे, तीच दुरावस्था कसाऱ्याची आहे, इतर रस्त्यांची आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी हे 5 वर्षात सत्तेत असूनही निष्क्रिय या ठिकाणी ठरलेलं आहे, हेच यावरून या ठिकाणी दिसते.
9 वर्ष झाले त्या रस्त्याला, आजची काय स्थिती काय आहे रस्त्याची, नक्की मंजूर आहे की नाही, काय सिच्युएशन आहे, काय सांगा?
वाशिंद शहराचा रस्ता असेल, आसनगावचा रस्ता असेल, शहापूर गावातील रस्ता असेल किंवा तालुक्यातील यासोबत अजून 9 रस्ते आहेत. या रस्त्यांसाठी OPRMC या हेडमधून 55 कोटींचे रस्त्याचा निविदा, एकच निविदा या ठिकाणी झालेली आहे आणि 4 महिने होऊन ही निविदा होऊनसुद्धा अजूनही या रस्त्याचं काम का होत नाही हे विचारण्याचं काम जनता करते, पण लोकप्रतिनिधी कधीही सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांना सांगून हे रस्ते तातडीने व्हावे अशी कोणत्याही प्रकारची लोकप्रतिनिधीकडून विचारणा या ठिकाणी झालेली नाही. आणि म्हणून अपना काम बनता भाडने में जाय जनता अशीच परिस्थिती आता इथल्या लोकप्रतिनिधींची आहे. आज लोकप्रतिनिधी आमदार, खासदार, उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रचारात व्यस्त आहेत, पण जनतेच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या सोडवण्यासाठी त्यांचा अजिबातही त्या ठिकाणी दुर्लक्ष करता येत नाही. त्याच खड्ड्याच्या रस्त्यावरून यांच्या रॅल्या निघतात, पण तो रस्ता व्हावा यासाठी एक शब्दही ही मंडळी या ठिकाणी काढत नाही. एकदा कामाची वर्क ऑर्डर म्हणजे कामाचा कार्यारंभ झाला की कामाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, याला आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही, कारण कामाची वर्क ऑर्डर या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून आज सुरू केलं तर कोणत्या प्रकारची आचारसंहितेची त्या ठिकाणी अडचण येणार नाही.
हॅलो, मी काय बोलतोय, कुठे कार्यालयात आहेत का तुम्ही?
घरी.
बरं, मी वासिंदचा OPRMC मध्ये जो रस्ता मंजूर आहे,
हो हो,
कधी सुरू करणार आहोत?
आता काल येऊन मी बघितलं तो सगळा, काल आलो होतो मी ते बघितला तो. घेतो माहिती आता त्या कांबळे साहेबांशी, एक्झिक्युटिव्हशी बोलतो. काय विषय आहे तो?
हा, नाही पण तो तुमच्या ह्याच्यात आहे. कांबळे साहेब तुमच्याकडे फॉरवर्ड करतात. मी विचारलं त्यांना, ते बोलले बच्चाव राव साहेबांशीच बोला म्हणून.
नाही, ठीक आहे तो विषय. पण आता आता माझ्याकडे येऊन एक महिना झाला त्याचा विषय.
हा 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 हा
आता मी सगळी ती माहिती घेतोय, काय काय आहे, काय काय नाही.
हा. पण रस्त्याची फारच दुरावस्था झाली, लवकर सुरू केलं तर बरं होईल ते.
बघितलं बघितलं मी. काल जाऊन सगळं बघितलं, मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं.
हा.
अरे आता मग आपल्याला कामच करायचं आहे ना आम्हाला, त्यामुळे त्याच्यात काही हे नाही विषय तो.
ओके. बरं बरं, वाशिमच्या पण प्रायोरिटी घ्या लवकर.
वाशिमची पण प्रायोरिटी आहे, पण आता एक्झिक्युटिव्हशी बोलतो मी, काय ते कॉन्क्रीटचं काय चाललंय त्यांचं, मला तर काही समजत नाही तो विषय.
हा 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 हा.
त्याच्यामुळे ती माहिती घेतो आणि समजा ते कॉन्क्रीट करत नसेल तर मग मी डांबर करून मोकळा होऊन जाईल.
बरं, ठीक आहे.
हम्म.
ओके.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.